जय हिंद, नमस्कार. पोलीस भरतीसाठी आपले शारीरिक वजन उत्तम असायला हवं. म्हणजे जर बॉडी मास इंडेक्सनुसार त्याची उंची एकशे सत्तर सेंटीमीटर असेल तर त्यातून शंभर सेंटीमीटर वजा करा, राहिलेले सेंटीमीटर हे त्याच्या वजनाच्या किलोग्राम प्रमाणे असते. त्यामध्ये प्लस मायनस पाच टक्के चालू शकतं. म्हणजे जर त्याची उंची एकशे सत्तर सेंटीमीटर आहे, त्यातून शंभर सेंटीमीटर वजा करा, त्या विद्यार्थ्याचं वजन साधारणतः सत्तर किलो असायला हवं किंवा त्यामध्ये प्लस मायनस पाच टक्के चालू शकतं. पण जर त्याचं वजन समजा पंचावन्न किलो असेल तर तो कुपोषित आला आणि जर त्याचं वजन ब्याण्णव किलो असेल तर तो ओव्हरवेटमध्ये आला. हे वजन प्रॉपर असेल तर त्याचं फिजिकल छान होतं आणि उत्तम मार्क्स त्यामध्ये पडतात. आणि उत्तम फिजिकल मार्क्स असतील तर त्याची लेखी परीक्षेला निवड होण्याचे चान्सेस आणि मेरिटमध्ये येण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यासाठी प्रॉपर वजन असायला हवं. त्या जर तो कुपोषित असेल तर त्यांना डाएट चांगलं करायला हवं आणि जर तो ओव्हरवेटमध्ये असेल तर त्यांना प्रॉपर डाएट आणि प्रॉपर फिजिकल वरून त्याचं वजन हे बॉडी मास इंडेक्सनुसार आणायला हवं. त्यासाठी सर्व भरती कर होणाऱ्या उमेदवारांना हार्दिक शुभेच्छा. लगे रहो, बने रहो, जुड़े रहो डी डी कुंभार सर के साथ. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you very much.